नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कलावंत मानधन समितीच्या वतीने अशासकीय सदस्यांच्या वतीने परभणीत नूतन जिल्हाधिकारी सुरेश चव्हाण यांच्या कलावंताच्या वतीने सत्कार. परभणी जिल्ह्यात नुकतेच पदभार स्वीकारलेले जिल्हाधिकारी सुरेश चव्हाण यांच्या कलावंत मानधन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात भव्य सत्कार केला. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी सुरेश चव्हाण यांना गणपतीचा फोटो आणि पारंपरिक फेटा प्रदान करून गौरवण्यात आले. पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि कलावंतांना प्रोत्साहन मिळावे यासाठी नवीन जिल्हाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी रामदास कदम, संदीप राठोड, प्रकाश बारबिंड, शाहीर शिवाजी सुगंधे, जिल्हाध्यक्ष लोककलावंत सांस्कृतिक मंच, राधाकिशनजी हिक्के सोनपेठ, संजय पांडे, शिवाजी सुगंधे, धोनीराम झोडपे, रंगनाथ सुगंधे, जगदीश बगाटे, रत्नाकर सात्विक, राजेभाऊ चव्हाण, कपिल वाटोडे, श्रीकांत कुलकर्णी, दिलीप बनकर आदींची उपस्थिती होती.
परभणीचे नवनियुक्त सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांची एक सदिच्छा भेट घ्यावी. जे परभणी जिल्ह्यामध्ये कलावंताचं जे आपण आंदोलन केलं मागे, त्या आंदोलनाची पार्श्वभूमिका सांगण्यासाठी म्हणून जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही भेट घेतली आणि त्यांनी सकारात्मक अशी चर्चा केली आणि त्यांनी काही दिवसामध्येच आपण यादी मंत्रालयाकडे वर्ग करू असं आश्वासन दिलं. त्याबद्दल खरोखरच लवकरात लवकर मिटिंगच्या माध्यमामधून यादीचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
मीटिंग लावू म्हणले.
खरोखर आज सकारात्मक अशी आमची चर्चा झालेली आहे आणि सर्व जिल्ह्यातील कलावंतांना अशासकीय कमिटीच्या माध्यमातून लोककलावंतांच्या लढ्याच्या अनुषंगानं खरोखर न्याय मिळेल. आज आमचे मन असे उत्साहून गेलेले आहे.
आपले नवयुक्त जे आपले जिल्हाधिकारी साहेब आहेत संजयजी चव्हाण साहेब, एक आमची कलावंत कमिटीच्या वतीने त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना सांगितलं आपले महाराष्ट्र शासनाने आता नुकताच एक गणेश उत्सव हा राज्य उत्सव म्हणून साजरा करण्यात येणार आहे, तर त्या अशा शासन निर्णयाचं आम्ही सुद्धा स्वागत केलं आणि जिल्हाधिकारी साहेबांचे आम्ही आभार मानले. आणि त्याचबरोबर आम्ही जे सांगितलं की 2024 आणि 25 जी कलावंताची जी 100 लोककलावंताची जी यादी रखडलेली आहे जाणून बुजून या प्रशासनानं, जिल्हा परिषदेतील काही अधिकाऱ्यांनी, की जे आमच्या अशासकीय सदस्याचे जे अधिकार होते, जे शासन निर्णयामध्ये उल्लेख केला की त्या पद्धतीनं त्यांनी जी शासन यादी आमची जाणून बुजून रोखली. आम्ही साहेबांना विनंती केली की जसा आपण गणेश उत्सव हा राज्य उत्सव म्हणून साजरा करतो, आता गणपती आहेत, महालक्ष्मी आहेत, गणपती विसर्जन आहे, त्या 100 सणासुदाचे दिवस आहेत, त्या जर 100 कलावंतांना ह्या 10 जर दिवसामध्ये ही 100 लोकांची जी यादी गेली त्यांनासुद्धा हा सण एकदम उत्सवात साजरा करण्यात येईल आणि त्यांच्यासुद्धा घरामध्ये हा सण साजरा करण्यासाठी खूप काही मदत होईल. म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक कलावंताच्या कमिटीच्या वतीने त्यांचं आम्ही स्वागत केलं आणि एक विनंती केली.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.